तर मित्रांनो, आता विषय असा झाला आहे की कालचे जे काही व्हिडिओ होते आपला कल्याणचा दादा आलाय त्याबद्दलचे, आणि आम्ही काल कुठे गेलो तुळजापूरला, मग या दोन्ही व्हिडिओ खाली देखील सर्वांनी एक कमेंट केली आहे की कल्याणच्या दादाला घेऊन जा पूजा वहिनीकडं. आणि त्यांना पण खूप जणांनी अशी कमेंट केली आहे की दादा तुम्ही जावावं, त्यांचा संसार होईल व्यवस्थित, पूजाची समजूत काढा, असं तसं खूप जण म्हणायलेत. मग त्यांनी काय केलं, मी काय त्यांना सांगितलं नव्हतं की अशी कमेंट आली वगैरे, काही मी त्यांना बोललोच नाही बरं का. आणि मग <clears throat> त्यांनी त्या कमेंट वाचल्या सर्वांच्या, मला म्हणते चल जाऊ, मी बोलतोय त्यांच्याशी, तिच्या घरच्यांशी पण बोलेल आणि तिला पण बोलेल, समजावून सांगेल, तुझं पण होईल व्यवस्थित, लेकरं वगैरे तुम्ही सर्व एकत्र येचाल. आता आम्ही काल बाहेरच जेवण वगैरे केलं आहे. आता पण दादा रेडी वगैरे होऊन बसलाय, नाश्ता वगैरे झाला आहे आमचा, घरीच केला आम्ही नाश्ता वगैरे. मग काय करावं काय मला कळेना, पण कसं वाटतंय मनात माहिती आहे का की मी दादाला घेऊन जाणार. एकतर दादाला मी खूप मा मान सन्मान देतो, त्यांचा मी खूपच आदर करतो, खूप म्हणजे खूपच. आणि समजा मी त्यांना घेऊन तिथं गेलो आणि त्याच्यानंतर जर त्या लोकांनी बाबा त्यांचा अपमान केला, म्हणजे नाही पाठवलं किंवा त्यांच्यासमोर मला काही शिवीगाळ केली, तर ते मला जरा कुठं तर खटकायला लागले, ते जरा मला व्यवस्थित वाटेना गेले. त्यामुळं विचार करतोय नेमका करावा काय, म्हणजे दादाचं ऐकावं की नाही ऐकावं. आणि मला म्हणतोय दादा तू लय नाटकं करू नको, तुझ्या कानफटीत देईल असं म्हणतोय. चल म्हणतोय मी करेल सर्व काही, मी बोलेल, असं तसं करायला लागलाय. आणि दादा काय माझं ऐकत नाही, चल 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 म्हणून. जसं आज मी म्हटलं दादा आज आपण अक्कलकोटला जाऊया, तर त्यांनी म्हणते ते नंतर बघू, पहिलं तुझा मॅटर सॉल्व करू, मग नंतर बघू, असं म्हणायला लागलं. काय करू मला काही कळेना. म्हटलं आता यूट्यूब फॅमिलीवरती सोडून द्यावा, त्यांनी जसं मार्गदर्शन करतील तर तशा प्रकारे वागावं. तर दादा आला. आ, का काल खूप जणांनी मला कमेंट काय केली की दादा आज लयच खुश, लयच खुश म्हणजे लयच खुश. आता कसं की दादा तिथून एकदम अचानक येऊन जर त्यांनी मला सरप्राईज दिलं म्हटल्याच्या नंतर खुश तर होणार. त्यांनी मला काय सुद्धा कल्पना दिली नाही की मी येतोय किंवा काहीच नाही, बिलकुल नाही. डायरेक्टच पोचले त्यांनी अचानक. मग त्यांना बघून एवढा आनंद झाला ना मला, मग तो आनंद माझ्या चेहऱ्यावरती तुम्हाला दिसला. आणि तिथं काही जणांनी अशी कमेंट केली, काय नादानासारखं करतोय, हं? तुला तीन लेकरं आहेत, तुला शोभत नाही. आता हे दिल तो बच्चा आहे जी. <laughs> काहीतरीच कशी कमेंट बरं ती. तुम्हाला काय कळणार बरं एखाद्याचं प्रेम, जिव्हाळा, मैत्री. खूप जणांनी चांगली पण कमेंट केली, कृष्ण आणि सुदामा भेटले आम्हाला, तो बघूनच खूप आनंद होतोय. म्हणजे दादाल्याचं बघून पण सगळ्यांना आनंद झाला बरं काय. पण एखादी जण असत्यातच म्हणा तसं म्हणणारे, त्यांना म्हणू द्या तिकडं मारतं गोळी, <laughs> गोळी मारतोय म्हणजे तुम्हाला काय मी शूट करणार बरं का दादांनो, नाहीतर तुम्ही म्हणचाल आम्हाला गोळीच मारायलाय. <clears throat> छान तर वाटतंयच म्हणा की त्यांनी अचानक आले, सरप्राईज दिलंय आपल्याला, असा धप्पा केलाय, कसा धप्पा म्हणून. मग आता विचार हा चालू आहे की बाबा जावं की नाही जावं, काय करावं काहीच कळेना. मी त्यांना म्हटलं दादा नको, आपण अक्कलकोटला जाऊया. मी त्यांना सांगितलंय पण दादा त्यांनी उगं माझ्यासमोर समजा त्यांनी नाही पाठवलं तुमचा अपमान होणार, आणि समजा तुमच्यासमोर मला पण काय बोललं तरी पण मला ते व्यवस्थित नाही वाटणार. त्यामुळं मी त्यांना म्हणतोय, पण त्यांनी काय ऐकण्याच्या स्थितीतच नाही. चल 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 मी बघतो मी करतो, चल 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 लावलंय. आता काय काय होतंय आणि काय नाही मला पण माहीत नाही. <laughs> मी खूप म्हणतोय त्यांना नको म्हणून, त्यांनी आता काय बोलतील काय मला. आता इथून तर कुणी साथ दिली नाही आहे मला. मग त्या दादाने आपल्या कल्याणच्या दादामुळे जर आपलं कुठं कल्याण झालं तर चांगलीच गोष्ट, बरोबर की नाही. मग त्यामुळं बघावं म्हणतोय जाऊन. सूचना पण मला काहीच सूचना, खरंच काहीच सूचना मला. तुम्ही खूप जण त्यांना म्हटलं ना, त्यांनी ते मनावरच घेतलंय की मी त्यासाठीच आलोय तिथून, मला देवदर्शन काय मी नंतरही घेऊ शकतो किंवा आपण तुझं सर्व व्यवस्थित करूनही करू शकतो, असं म्हणणं चालू आहे त्यांचं. मी जे काय मागे असं मरतो, मी जीवच देऊन टाकतो असं जे बोललो ना, त्यामुळं त्यांनी ते मनावर घेतलंय जास्तच की माझं सर्व व्यवस्थितच करून जावं असं. मग ते म्हणतात दादा तिकडं बोलवायलेत वाटतं मला, चांगलं पण नाही वाटत, तरी पण मी म्हणूनच व्हिडिओ बनवे ना की त्यांनी आपल्यासाठी तेवढ्या लांबून आलेत आणि त्यांना सोडून असं इकडे येऊन व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे कसं की मला कसं तरच वाटायला हो त्यांना घेऊन जायला. उगाच तिथं काय दुसरंच घडलं तर चांगलं नाही ना वाटणार. मग माझी बहीण आलती, म्हणायला लागली तो दादा तिथं बसलाय आणि तू इथं काय करायला, जा की तिकडं. आ त्यांनी मला म्हणतात की मी तिथून त्याच कामासाठी आलो, मी त्या कामासाठीच इथपर्यंत अचानक एंट्री जे मारली ना मी त्यासाठीच मारलोय असं म्हणायला लागलं. काय करू काय करू काय करू, जाऊ की कसं करू.
काय समजेना मला, खरंच काहीच कळेना. जावं की नाही जावं काहीच कळेना बिलकुलच. माझा दिमाग असा स्टॉप झालाय जाग्यावरती. करे तो क्या करे रामजी, मेरे घर राम आए हैं, बजाओ ढोल ताशा, मेरे घर राम आए हैं. रामच आलाय माझ्या घरी. आणि तुम्हाला तुम्ही काल कमेंट जे केली, कृष्णा आणि सुदामा भेटले. आम्ही पहिल्यासारख पहिलाच आम्ही एकमेकांना ती उपमा दिलेली आहे कृष्णा आणि सुदामाची. कृष्ण आणि सुदामा हे आम्ही नाव दोघांनी पहिलंच एकमेकांना दिलेलं होतं, ते नाव तुम्हीच दिलं परत. झकास, एकदम झकास, बिंदास्त झकास. बघू काय काय होतंय का नाही. जाऊ का? जाऊ जाऊ जाऊ. <laughs> कमेंट करा.